नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर उद्या शनिवार उत्पत्ती एकादशी आहे, जिला आपण कार्तिकी एकादशी असे पण म्हणत असतो. तर आळंदी क्षेत्र जे आहे तर त्या ठिकाणी मग खूप मोठी यात्रा भरली जाते. तर आता जे पुणे या ठिकाणी राहत असतात तर मग त्यांना माहिती आहे की आळंदीच्या ठिकाणी यात्रा भरली जाते. तर आता एकादशी जी ही आहे तर या एकादशीला अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण की ही जी एकादशी आहे तर या एकादशीचा उपवास जर आपण केला तर वर्षभरामध्ये ज्या एकादशी येतात त्या एकादशीपैकीच ही एकादशी मानली जाते. त्यामुळे मग या एकादशीचा पण आपल्याला उपवास करायचा आहे. आता प्रत्येकाला उपवास करणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरी काही सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी ह्या असतातच. आता प्रत्येकाला असे वाटत असते की आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती पैसा कधीच कमी पडू नये, आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असते. म्हणून मग त्यासाठी आपल्याला काही सेवा करणे पण गरजेचं असतं. आता एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, तुळशी मातेची पूजा करण्याला महत्त्व दिले जाते, भगवान विष्णूंच्या पूजेला पण अत्यंत महत्त्व दिले जाते. तर आपण जर ह्या सेवा केल्या तर आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. त्यामुळे आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे कोणता आहे? आता ते फोटोमध्ये जे दिसत आहे तर ते 1 रुपयाचं नाणं आहे. तर 1 रुपयाच्या नाण्याचा आपल्याला उपाय करायचा आहे, म्हणजेच की एका ठिकाणी अर्पण करायचं आहे. हे नाणं का अर्पण करायचं आहे, हे नाणं अर्पण केल्यामुळे काय होतं, कोणते आपल्या घरामध्ये बदल होत असतात, याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता एकादशी कोणतीही असो, आता आषाढी एकादशी असेल किंवा कार्तिकी एकादशी असेल तर ह्या दोन एकादशीला जेवढं जास्त महत्त्व दिलं जातं तर त्या एकादशीला काही आपल्याकडून कळत नकळत चुका पण होत असतात. त्यामुळे काही एकादशी अशा असतात की त्या एकादशीला जरी आपण उपवास नाही केला तरीही चालतं, पण आपण वर्षभर ज्या एकादशीचा उपवास करत नाही, पण ह्या ज्या दोन एकादशी आहेत आषाढी आणि कार्तिकी एकादशी, तर ह्या दोन एकादशीचा उपवास करण्याला अत्यंत महत्त्व मग दिले जाते. आता कार्तिकी एकादशी म्हणजेच की आता आषाढी आणि कार्तिकी एकादशीला आपण आवर्जून उपवास करतो. तर आता या दोन एकादशी ज्या आहेत तर ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याकडून कळत ना कळत काही ना काही चुका होत असतात, जेणेकरून त्या चुका झाल्यामुळे आपल्या घरामध्ये काही समस्या निर्माण होत असतात. त्यामध्ये पहिली चूक म्हणजे की आपण आपल्या घरामध्ये ज्यावेळेस तुळशी वृंदावन असेल तर तुळशीची पानं म्हणा चुकूनही तोडली जात नाही कोणत्याही एकादशीच्या दिवशी, कारण की या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो आणि आपण जर पानं तोडली तर तुळशी मातेचा उपवास मोडला जातो आणि त्याचा पाप आपल्याला मग लागत असतं. म्हणून मग तुळशीची पानं चुकूनही तोडायची नाही आणि तुळशी मातेला जल चुकूनही घातलं जात नाही एकादशीच्या दिवशी.
तर मग तुळशीचे पानं तोडण्याला अत्यंत वर्ज्य मानले जाते. त्याचप्रमाणे तुळशी मातेला स्पर्शही केला जात नाही. तर त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण काही उपवास वगैरे करत नसलं तर मग आपल्याकडून कळत न कळत सेवा घडत असताना म्हणा काही चुका होत असतात. तर मग या चुका होऊ नये म्हणून आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायचं आहे. त्यामध्ये पहिली दुसरी गोष्ट म्हणजे की इतरांसोबत भांडण तंटे या गोष्टी मग चुकूनही करायच्या नाही. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरत असते. म्हणून घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. म्हणून घरामध्ये वादविवाद होत असतील तर मग त्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. त्यावेळेस मग बऱ्याच जणांना असे वाटत असते की आम्ही खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, पण आमच्या घरामध्ये पाहिजे तशी प्रगती होत नाही. जर घरामध्ये ह्या गोष्टी घडत असतील तर घरामध्ये मग दारिद्र्य हे येत असते. म्हणून घरामध्ये म्हणा किंवा घराच्या बाहेर वादविवाद चुकूनही होऊ द्यायचं नाही. आपल्याकडून जेवढं होईल तेवढा विठ्ठलाचा नाम म्हणा किंवा विठ्ठल नामाचा गजर करायचा आहे, भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आता यापैकी ज्या तुम्हाला गोष्टी शक्य होत असतील त्या गोष्टी तुम्ही आवर्जून करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या जगाचे जे स्वामी आहेत भगवान श्रीहरी विष्णू यांना तर तुळस अत्यंत प्रिय आहे, हे सगळ्यांना तर माहितीच आहे. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या देवघरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि मग त्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं, म्हणून आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायचं आहे. भगवान विष्णूंना अभिषेक घातल्यानंतर त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, मग देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवघरामध्ये आपण दररोजच दिवा प्रज्वलित करत असतो, पण आपली देवपूजा झाल्यानंतर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायचं आहे. तर हा जो 1 रुपयाच्या नाण्याचा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो, घरामध्ये धनधान्य संपत्ती कधीच कमी पडत नाही. त्यामुळे मग आपल्या आयुष्याचं सोनं होतं. म्हणून मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी मग काय करायचं आहे, 1 रुपयाचं नाणं आपल्याला घ्यायचं आहे आणि ते नाणं मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ते नाणं धुवून घेतल्यानंतर आता आपण ज्या फोटोची म्हणा किंवा ज्या मूर्तीची आपण पूजा केली आहे, अभिषेक केला आहे, भगवान विष्णूंच्या मूर्ती असो किंवा भगवान विष्णूंचा फोटो असो किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती असो, जी कोणती असेल तर त्या मूर्तीपुढे मग आपल्याला काय करायचं आहे, आपण जे हे 1 रुपयाचं नाणं घेतलं आहे तर हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला भगवान विष्णूंच्या मूर्तीपुढे आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तिथे एक आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता जर तुळशीपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खाली पडलेलं एखादं तुळशीपत्र घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र हे खाली पडल्यानंतर पुढील 24 दिवस शिळे होत नाही, त्यामुळे तुम्ही खाली पडलेले घेऊन पण हा उपाय करू शकता. नंतर काय करायचं आहे आपल्याला तुळशीपत्र पण अर्पण करायचं आहे आणि जी काही आपली इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. म्हणजेच की आता आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, घरामध्ये एखादी व्यक्ती खूप संकटात आहे किंवा त्या व्यक्तीवरती काही ना काही संकटे अडचणी येत असतात, त्या व्यक्तीची प्रगती होत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल भगवान विष्णूंना सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. आणि ते जे नाणं आहे तर ते नाणं आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आणि भगवान विष्णूंचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा 108 वेळा मंत्र म्हणू शकता. जो इतर कोणताही येत असेल तर तो म्हणू शकता. त्यानंतर मग काय करायचं आहे, ते नाणं तिथंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते जे नाणं आहे तर ते नाणं आपल्याला तिथून उचलायचं आहे. आणि आपण जिथे पैसे ठेवतो घरामध्ये म्हणा, तुम्ही आता घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी हा उपाय करत असाल तर हे नाणं जे आहे तर ते घरामध्ये ठेवायचं आहे. ठेवत असताना एखाद्या देवपूजेमधलं लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्या वस्त्रामध्ये आपल्याला हे जे नाणं आहे तर ते नाणं त्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे आणि जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो म्हणजेच की तिजोरी असेल तर तिथे आपल्याला हे नाणं ठेवायचं आहे. यामुळे काय होतं की घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही किंवा घरामध्ये इतर कोणत्याही अडचणी निर्माण होत नाहीत. घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर राहते. किंवा मग तुमचा एखादा व्यवसाय आहे किंवा दुकान आहे तिथे तुम्हाला काही आर्थिक अडचणी असतील तर त्यावेळेस तुम्ही हे जे नाणं आहे तर अशीच पोटली बनवून मग हे नाणं तिथे दुकानामध्ये ठेवायला पण देऊ शकता. तर असा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये ज्या आर्थिक अडचणी आहेत तर त्या अडचणी तर दूर होतच असतात, तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची पण कृपा कायम राहत असते. तर भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते, कारण की असे केल्यामुळे काय होते की आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग एकादशीच्या दिवशी ह्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. म्हणून तुम्ही हा पण एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.